आज आपण पारंपरिक पद्धतीने ताकाची कढी कशी करायची ते बघणार आहोत. ताकाची कढी करण्यासाठी इथे दह्याचं ताक करून घेतलंय. तर तुम्हाला जशी कढी घट्ट पातळ हवी त्याप्रमाणे तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पाणी घालून याला मी चांगलं एकजीव करून घेतलं आणि जर यामध्ये तुम्हाला साखर हवी असेल तर घालू शकता. आता याची फोडणी करू. तर फोडणीसाठी कढईमध्ये एक पळीभर तेल घेतलं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये घालू जिरे, मोहरी. मोहरी चांगली तडतडली की बारीक कापलेले लसूण पाकळ्या आणि याला मंद गॅसवर चांगलं परतून घेतलं. परतून झाल्यावर यामध्ये कढीपत्ता घातलं आणि याला पुन्हा एकदा परतून घेतलं. कढीपत्ता चांगला परतून झाल्यावर यामध्ये पाव चमचा हिंग घालू. हिंग यामध्ये घालणं ऑप्शनल आहे, तुम्ही जर इथे हिंग नाही घातला तरी चालेल. सोबतच हिरव्या मिरच्या घालू आणि याला मंद गॅसवर चांगलं परतून घेऊ. लसणाला चांगला तांबूस रंग येईपर्यंत परतायचा आहे, म्हणजे त्याचा खमंगपणा कढीमध्ये चांगला उतरतो. आता हे बघा, याला मी चांगला परतून घेतलाय. आता यामध्ये आपण पाव चमचा हळद घालून पुन्हा एकदा एकजीव करून घेऊ. आता यामध्ये आपण ताक घालायचा. आता गॅस मीडियम करूया. आता यामध्ये घालायचं चवीपुरतं मीठ. मीठ घालून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता इथे बघा, याला जराशी साईडने उकळी आल्यावर गॅस बंद करायचं आणि सगळ्यात शेवटी यामध्ये घालायची थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर शेवटी घालायची म्हणजे त्याचा रंग काळवंडणार नाही. कोथिंबीर घालून याला मिक्स करूया. मस्त ताकाची कढी तयार झाली. जी कढी तयार होते त्याची चव अप्रतिम येते. तर करून बघा ही रेसिपी आणि मला कमेंट करून नक्की कळवा की ती कशी वाटली. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनला प्रेस करा. सोबतच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन रेसिपी.